द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून अफजलखान शिवाजी भेट एक घोडचूक नावाची कथा. परवा आमच्या गावात सुप्रसिद्ध इतिहास संशोधक रमा माधव राक्षस तागडीकर यांचे इतिहास चुका आणि घोडचुका या विषयावर व्याख्यान झाले. व्याख्यानाला बऱ्यापैकी गर्दी झाली होती. अगदी नाही म्हटले तरी पन्नास एक श्रोते सहज असतील. त्यामुळे वक्त्यालाही हुरूप आलेला दिसला. आपण केलेल्या नवीन संशोधनाची सविस्तर माहिती त्यांनी सांगितली. व्याख्यानाच्या शेवटी पंचवीस ते तीस श्रोते शेवटपर्यंत तल्लीन होऊन ऐकत होते. यावरून व्याख्यान रंजक झाले हे उघड आहे. अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ल्यावर स्वारी केली त्यावेळी धान्यांच्या पोत्यांऐवजी चुकून मिठाची पोती पाठविली गेली असे इतिहासात नमूद असल्याचे त्यांनी सांगितले. त्यापैकी एक पोते बालेकिल्ल्याच्या एका कोठारात आपल्याला कसे सापडले याची सुरस कथा त्यांनी रंगवून सांगितली. मात्र या घटनेला सातशे वर्षे लोटल्यामुळे पोत्यात मीठ मात्र सापडले नाही, फक्त फाटके बारदान हाती लागले असे ते म्हणाले. विजयनगरच्या युद्धात भाल्याला टोचून रामराज्याचे मुंडके मुसलमान सैन्याने मिरविले. त्यामुळेच विजयनगरच्या साम्राज्याचा दारुण पराभव झाला. हा भालाही त्यांना सापडला होता, पण कुणीतरी बघायला म्हणून नेला आणि तो हरवून टाकला. याबद्दल त्यांना हळहळ व्यक्त याबद्दल त्यांनी हळहळ व्यक्त केली. अशी बरीच नवी माहिती त्यांना सांगितली त्यांनी सांगितली. शेवटी ते म्हणाले, शिवाजी महाराजांना आंबे फार आवडत असत, म्हणून दादोजी कोंडदेवांनी मुद्दाम त्यांच्यासाठी खेड शिवापूर येथे आमराई वाढवली. तेथे <clears throat> मला काही कोयी सापडल्या आहेत. त्या शिवकालीन आहेत की काय यावर माझे संशोधन चालू आहे. लोकमान्य टिळकांनी स्वतः फोडलेल्या काही सुपाऱ्याही मला सापडल्या आहेत. त्याचाही मी अभ्यास करीत आहे. अशा या थोर माणसाशी आपला परिचय व्हावा म्हणून मी मुद्दाम दुसऱ्या दिवशी त्यांना भेटावयास गेलो. ते एका श्रीमंत व्यापाऱ्याच्या घरीच उतरले असल्यामुळे त्यांची व्यवस्था उत्तम होती. मी गेलो तेव्हा त्यांची सकाळची न्याहारी चालू होती. आटीव दूध, काही फळे आणि शिरा, काजू, बदाम यांनी भरलेल्या बशा अशा गराड्यात ते बसले होते. समोरच्या पदार्थांचा समाचार घेत घेत माझ्याशी त्यांनी खूप गप्पागोष्टी केल्या. प्रारंभी इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर मी त्यांना सहज विचारले, आपलं राक्षस तागडीकर असं आडनाव कसं काय पडलं? विजयनगरची लढाई साक्षस तागडीला झाली एवढं मी इतिहासाच्या पुस्तकात वाचलं आहे. छान प्रश्न विचारलात. राक्षस तागडीकर आपल्या भरघोस मिशांना लागलेले आटीव दूध उपरण्यानं पुशीत पुशीत म्हणाले, विजयनगरची ही लढाई झाली रक्कसगी आणि तंगडगी या दोन खेड्यांच्या मध्ये, म्हणून त्याला रक्कसगी तंगडगीची लढाई असं नाव पडलं. पुढे अपभ्रंश होऊन राक्षस तागडीची लढाई हा शब्दप्रयोग रूढ झाला. माझी आई रक्कसगीची, वडील तंगडगीचे. त्यांच्यातही सतत लढाई भांडण व्हायची. त्यांची आठवण म्हणून मी आमचं पहिलं गबाळे हे आडनाव बदलून राक्षस तागडीकर हे आडनाव लावायला सुरुवात केली. अरे वा! आई वडिलांची आठवण म्हणून लोक घराला नाव देतात, पितृस्मृती, मातृस्मृती अशी काहीतरी. पण आपण आडनावालाच बदललं हे विशेष. मी त्यांच्या भरलेल्या काजूच्या बशीकडे रोखून बघत म्हणालो, माझं सगळंच विशेष आहे. काजूच्या बशीवर एका वर्तमानपत्राचं पान ठेवून ते म्हणाले, आता रमा माधव हे माझं नाव कसं आलं वाटतं तुम्हाला? आई वडिलांनी ठेवलं असेल? नाही ना, माझं नाव ठेवायला भांडाभांडीमुळे त्यांना वेळच मि नाही मिळाला. शेवटी मीच नाव ठेवून घेतलं. पुढे माधवराव पेशवे आणि त्यांची बायको रमा यांच्याबद्दल मला पहिल्यापासून प्रेम, म्हणून मी रमा माधव हे नाव घेतलं. काल आपण इतिहासातल्या घोडचुकांबद्दल बोललात, तरी काल फार थोड्या घोडचुका मी सांगितल्या.
आणखी कितीतरी चुका सांगायच्या राहूनच गेल्या. वेळ नव्हता ना. बोलता बोलता त्यांनी काजूचा एक मोठा बोकणा एकट्याने तोंडात कोंबला. मला ती घोडचूक अगदी बघवेना. उदाहरणार्थ एखादी सांगा ना. मी ओठावरून जीभ फिरवली. आता शिवाजी अफजलखान यांच्या भेटीचंच उदाहरण घ्या. खानाचा सत्कार करण्यासाठी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बोलावलं. खानानं हा सत्कार घ्यायला नको होता. परिणाम काय झाला ते खरं, पण भेट घ्यायला का नको होती? अहो, खान हा आदिलशाहीचा मातब्बर सरदार. अली आदिलशहाचा त्याच्यावर फार विश्वास. त्या पक्षातल्या माणसानं शिवाजीसारख्या दुसऱ्या पक्षातल्या माणसाला भेटणं योग्यच नाही. शिवाजीनं त्यांच्या सत्कारासाठी मोठा शामियाना उभारला. म्हणून काय झालं? असा सत्कार स्वीकारल्यामुळे काय होतं? पाश्चात पक्षातल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं मनोधैर्य खच्ची नाही का होत? त्यांच्या दृष्टीनं शिवाजी हा बोलून चालून जातीवादी, हिंदूंचं स्वराज्य स्थापन करणारा पुढारी. अशा जातीवादी पुढाऱ्यानं भेटीला बोलावलं म्हणून काय झालं? खानानं त्या जाळ्यात सापडायला नको होतं. पाणी पिणार? नको. मी मान हलवली. विजापूर दरबाराचं काय मत होतं या प्रकरणात? तेच संशोधन मी सध्या करीत आहे. काही नवीन माहिती आपल्याला सापडलीच असेल. सापडली आहे थोडीशी. विजापूरच्या दरबारात सरदारांत आपसात स्पर्धा आणि भांडणं होती. खानानं या जातीवादी पक्षाच्या पुढाऱ्याला भेटू नये आणि त्यानं केलेला सत्कार तर मुळीच स्वीकारू नये असं त्यांचं स्पष्ट मत होतं. या सत्काराच्या वेळी दरबाराच्या कोणाही सरदारानं किंवा सैनिकानं उपस्थित राहू नये असा फतवाही त्यांनी काढला होता, असा माझा तर्क आहे. तो फतवा मला अजून सापडलेला नाही, पण सापडेल ना पण सापडेल आज उद्या. जातो कुठं? हा फतवा कुठं सापडण्याची शक्यता आहे? एक तर विजापुरात किंवा बारामतीला. खाना विरुद्ध सह्यांची मोहीम तिथूनच सुरू झाली अशी नवीन माहिती मला नुकतीच मिळाली आहे. पाणी पिणार? नको. आणखी काय नवीन तपशील सापडला आपल्याला? मी उत्सुकतेने प्र प्रश्न केला.
सरदारांतली भांडाभांडी दुसरं काय. गुलाम नबीखान नावाच्या सरदारानं खानाच्या या धोरणाक धोरणाचा निषेध केला, तर अब्दुल रहमान खान नावाच्या दुसऱ्या सरदारानं नबीखानावरच टीकेची झोड उठविली. त्यानं आपणहून सरदारकी सोडावी असं अब्दुल रहमान म्हणाला अब्दुल रहमान खान म्हणाला. आपण बरीच नवीन माहिती म्हणजे संशोधन केलं आहे, ते माझं वैशिष्ट्यच आहे. या भेटीचा अन सत्काराचा परिणाम काय झाला? खान खतम झाला. त्याची करिअर खलास झाली अन पुढे आदिलशाहीच रसातळाला गेली. त्याचं कारण खानानं दगलबाजी केली म्हणून. मी धीर धरून म्हणालो. ते बरोबर आहे, पण एकूणच हे प्रकरण गुंतागुंतीचं आहे. सध्या माझा तोच अभ्यास चालू आहे. राक्षस तागडीकरांचा हा निष्कर्ष राक्षस तागडीकरांचा हा निष्कर्ष मला चिंत्य वाटला. आपल्या पक्षातल्या मोठ्या माणसाने शत्रुपक्षातल्या शिबिरात जाऊन त्यांनी केलेला सत्कार स्वीकारण्याचे कारण काय? हा अगदी बावळटपणाच झाला. पण विनाशकाले विपरीत बुद्धी दुसरं काय. शिरा संपलाच होता. काजूच्या बशीतही आता चार दोन फुटके काजूच उरले होते. आता तेथे थांबण्यात काही अर्थ नव्हता. काहीतरी विचारायचे म्हणून मी शेवटी विचारले, मग औरंगजेबाने शिवाजी महाराजांना भेटीसाठी आग्र्याला बोलावलं, तीही त्याची चूकच झाली म्हणायची? नाही, ती चूक नाही. ते दोघांचंही धाडस होतं. ते कसं काय? राक्षस तागडीकर पाणी पिऊन मोठी ढेकर देत म्हणाले, या निमित्तानं शिवाजीचा काटा काढून टाकावा असा बादशहाचा हेतू होता, म्हणून त्या त्याचं धाडस. पण महाराष्ट्रातली आदिलशाही शिवाजी महाराजांनी नष्ट केली, शिवशाही स्थापन केली, मग त्यांचं लक्ष दिल्लीकडे लागणारच की नाही? एक लक्षात ठेवा, जो महाराष्ट्रातली आदिलशाही नष्ट करतो तो मोगलशाही नष्ट करणारच.
आदिलशाही बुडवली, आता दिल्लीचं मोगलांचं राज्य बुडवायचं, दिल्लीची सत्ता पण काबीज करायची अशी स्वप्न शिवशाहीला पडत होती. त्या तयारीनंच महाराज आग्र्याला गेले होते. मोगल सरदारांतही खूपच सुंदोपसुंदी चालू होती. म्हाताऱ्या बादशहाला तसं कुणी मान देत नव्हतं. म्हातारा फार संशयी, त्याला प्रत्येक सरदारांचा संशय यायचा, म्हणून कसलाही निर्णय तो करायचाच नाही. त्यामुळे दिल्लीची सत्ता मिळवणं सोपं होतं. मुलाखतीची वेळ संपली होती. थांबून काही लभ्यांश होईल असं दिसत नव्हतं, म्हणून मी त्यांचा निरोप घेतला आणि बाहेर पडलो. आता दिल्लीची सत्ता मिळवणं फारसं अवघड नाही हे त्यांचं वाक्य मात्र माझ्या मनात एकसारखे कितीतरी वेळ घुमत होते. अफजलखान शिवाजी भेट एक घोडचूक हा लेख द मा मिरासदार यांचा हा लेख येथे समाप्त.